नमस्कार, मी ऐश्वर्या खेडेकर. तुम्ही पाहताय दीप वाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी पाहूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. गटविकास अधिकारी यशवंत भांड यांच्या मार्गदर्शनाखाली सरपंच आणि ग्रामसेवक बनले अनाथांचे पालक, अनाथ मुलाला दिले घरकुल. मांडवी आणि कोकण कन्येच्या डब्यांमध्ये फेरबदल झाल्याने प्रवाशांमधून नाराजीचा सूर. खेड तालुका शिवसेना शिंदे गट महिला आघाडी यांच्यातर्फे महिला वर्गासाठी हळदी कुंकुवाचे आयोजन. आम्ही सुरतला जाऊन महाराष्ट्राला चांगला मुख्यमंत्री दिला, उद्धव ठाकरेंच्या टीकेला भरत गोगावले यांचं प्रतिउत्तर. आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी अंतरिम बजेटमध्ये केल्या 10 महत्त्वाच्या घोषणा. पाहुयात सविस्तर वृत्त. सन 2019 मध्ये कोरोनासारखी महामारी आली आणि खेड तालुक्यातील कुळवंडी गावातील इंदिरानगर येथील आदिवासी समाजातील पती पत्नीचं कोरोनाने दुर्दैवी निधन झालं. त्यांची 2 मुले त्यांच्या पश्चात अनाथ झाली. राहायला छप्पर नाही ही बाब कर्तव्यदक्ष सरपंच निकम आणि ग्रामसेवक नितीन म्हापुसकर यांच्या निदर्शनास येताच त्यांनी त्वरित पंचायत समिती खेडच्या गटविकास अधिकारी आणि विस्तार अधिकारी यांच्याशी संपर्क साधून ही गोष्ट त्यांच्या निदर्शनास आणून दिली. नेहमीच सकारात्मक असलेल्या गटविकास अधिकारी यांनी तात्काळ प्रस्ताव सादर करत सूचना केल्या आणि मुलगा दीपराज अज्ञान असल्याने प्रस्ताव करताना अडचणी आल्या, मात्र विस्तार अधिकारी खांडके यांनी त्यावर मार्गदर्शन केलं आणि प्रस्ताव मंजुरीसाठी जिल्हा स्तरावर पाठवण्यात आला. पुढे घरकुल मंजूर झाल्यावर सरपंच निकम आणि ग्रामसेवक नितीन म्हापुसकर यांनी पुढाकार घेत घरकुल पूर्ण करून घेतलं. तर या सर्व प्रवासात त्यांना पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यशवंत भांड, सहाय्यक प्रशासन अधिकारी परशुराम इचूर, विस्तार अधिकारी सांख्यिकी खांडके यांचे बहुमोल मार्गदर्शन आणि सहकार्य लाभले असल्याचं त्यांनी यावेळेस सांगितलं.
दिलीप रघुनाथ निकम, कुळवंडी सरपंच. ज्या वेळेला 2021ला आम्ही सरपंच पदावर मी बसलो, त्यावेळेला जास्त केंद्रित मी आदिवासी लोक, भटकी समाजाकडे मी जास्त लक्ष केंद्रित केलं आणि जेणेकरून त्या आदिवासी लोकांना शासनाच्या जे उपक्रम किंवा योजना असतील त्या जास्तीत जास्त कशा मिळतील याच्याकडं मी सातत्याने मग पूर्वीचे जे आपले गटविकास अधिकारी BDO साहेब होते त्यांच्याकडे सुद्धा मी संपर्क केला आणि भांडसाहेब आल्याच्या नंतरसुद्धा मी त्यांना बोललो, भाऊंना पण सांगितलं की बाबा जास्तीत जास्त आपल्याला शबरी आवास योजनेतून जास्तीत जास्त कशी घरे मिळतील याच्याकडे आपण केंद्रित करूया. आणि नंतर मग दीपक निकम याचं वडील ध्यान झाल्याच्या नंतर आईवडील आम्हाला असं वाटलं की ती पोरं आता निराधार झालेत, त्यांना आधार नाही कोणाचा, त्यामुळं त्यांचे चुलते आणि आजी यांच्याकडे संपर्क करून त्यांना कसं घर मिळेल याचा आम्ही प्रयत्न केला. त्याच्यानंतर साहेब पण होते, आम्ही त्यांना सांगितलं की कुठल्या परिस्थितीत दीपराजला घरकुल मिळावं असं आम्ही विनंती करतो आणि खरोखर आमच्या शब्दाला मान देऊन त्याला घरकुल मिळवून दिल्याबद्दल मी कुळवंडी ग्रामपंचायत सरपंच यांच्या वतीने मी सर्वांचे अभिनंदन आभार देखील मानतो.
कोकण रेल्वे मार्गावरून धावणाऱ्या मांडवी एक्सप्रेससह सुपरफास्ट कोकण कन्या एक्सप्रेसच्या डब्यांच्या संरचनेत 1 फेब्रुवारीपासून बदल करण्यात आलाय. या दोन्ही एक्सप्रेसचे 2 स्लीपरचे डबे कमी करून त्या जागी इकॉनॉमी 2 3 टायर वातानुकूलित डबे जोडण्यात आल्याने प्रवाशांमधून नाराजीचा सूर उमटतोय. या नव्या कायमस्वरूपी बदलाचा कोकणातील सामान्य प्रवाशांना मोठा फटका बसणार आहे, कारण स्लीपर श्रेणीचे तिकीट मिळणे हे आता कठीण होणार आहे. 10103, 10104 क्रमांकाची मांडवी एक्सप्रेस आणि 20111, 20112 क्रमांकाची CSMT Mumbai Madgaon Konkan Kanya एक्सप्रेसचे 2 स्लीपरचे डबे कमी करून त्याऐवजी इकॉनॉमी 2 3 टायर वातानुकूलित डबे जोडण्यात आले. मुंबईतील 6 ठिकाणं बॉम्बनं उडवण्याची धमकी देणारा मेसेज मुंबईच्या वाहतूक पोलिसांना मिळाला. या मेसेजमुळे मुंबई पोलीस तसेच इतर सुरक्षा यंत्रणांना अलर्टचा इशारा देण्यात आलाय. हा मेसेज कोणी पाठवला हे अद्यापही कळू शकलेलं नाहीये. पोलीस याचा शोध घेत आहेत. एका ट्विटनुसार मुंबई वाहतूक पोलीस कंट्रोल रूमला हा धमकीचा मेसेज आलाय. एका अनोळखी व्यक्तीनं हा मेसेज पाठवला असून हा व्यक्ती नेमका कोण आहे याचा शोध पोलीस घेत आहेत. अद्याप मेसेज पाठवणाऱ्या व्यक्तीची ओळख पटलेली नाहीये. मुंबईतील विविध 6 ठिकाणं उडवण्याची धमकी या मेसेजमधून देण्यात आली आहे. हा मेसेज गांभीर्याने घेत पोलिसांसह इतर सुरक्षा यंत्रणांना अलर्ट मोडवर राहण्याचे आदेश आता देण्यात आले आहेत.
वळूयात पुढच्या बातमीकडे. खेड तालुका शिवसेना शिंदे गट महिला आघाडी यांच्यातर्फे महिला वर्गासाठी हळदी कुंकवाचे आयोजन करण्यात आले होते. तरी तालुक्यातील पुरुषगण भरणे जिल्हा परिषद गण येथे महिलांसाठी हळदी कुंकू समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सर्व महिला वर्गाला आमदार योगेशदादा कदम यांच्या पत्नी श्रेयाताई कदम यांच्या हस्ते हळदी कुंकवाचे वाटप करण्यात आले. यावेळी सर्व उपस्थित महिलांनी श्रेयाताई कदम यांचे स्वागत करत त्यांचे आभार व्यक्त केले. महिला आघाडी जिल्हा उपसंघटिका सुप्रिया पवार, खेड शहर संघटिका माधवी बुटाला, माजी नगरसेविका सीमा वणकर, अल्पिका पाटणे, माजी सभापती अपर्णा नक्षे, माजी जिल्हा परिषद सदस्या दर्शना मोरे, संचिता धाडवे यांच्यासह महिला आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
छान तुम्ही तयार होऊन आल्यात. आज आपण महिलांचा दिवस आहे, हळदी कुंकू आपला दिवस आहे ना. छान नटून थटून आपण बाहेर निघतो. किती किती टाइम पासून आपण जी साडी ठेवली आहे, मी पण खूप टाइम पासून ही साडी ठेवली. आज आपण ती साडी घालून सगळे बाहेर पडले आहोत. खरं बरं वाटतंय की तुम्ही सगळे माझ्या एक हाकाला आज इकडे आले आहात. आणि तुम्हाला सगळ्यांना योगेश दादा माहिती आहे, बघितलंय ना, कामं करतायत ना, नाही करतायत तर मला सांगा, करून घेते त्यांच्याकडनं. जसं आपल्याकडे कुठलं काम असेल की आपण दादांकडे काम असेल की वहिनीला जाऊन सांगतो ना, तसंच हक्काने कुठलंही काम असलं की तुम्ही मला सांगू शकता, ते मी दादांकडनं ते काम करून घेईन. दादांनी मला सांगितलं की हळदी कुंकूच्या निमित्तानं मला पाहिजे की दर एक माझी महिला बाहेर पडली पाहिजे. दादाचा ध्येय हे होता, माझी दर महिला ही सक्षम झाली पाहिजे. आणि आज तुम्ही सगळे इकडे बाहेर आलात त्याच्याबद्दल आपल्या सगळ्यांना आपल्याला एक स्त्री शक्तीही दिसते, एकूण एक आपण सगळे एकत्र आले आहोत.
कोकण दौऱ्यावर आलेले उद्धव ठाकरे यांनी सुरतवरून शिंदे गटावर केलेल्या टीकेला आमदार भरत गोगावले यांनी सडेतोड उत्तर दिले. पाहूयात काय म्हणतात भरत गोगावले.
शिवाजी महाराजांची नाव घेण्याची लायकी आहे का नाही ते माझे शिवभक्त आणि शिवसैनिक आमचे सांगू शकतात की या रायगडावरती होणारे सगळे कार्यक्रम त्यामध्ये एक मावळा म्हणून आम्ही ते कार्यक्रम करत असतो, कार्यक्रमाला हजर असतो की एकही कार्यक्रम आत्तापर्यंत माझ्याकडनं चुकला नाही आहे. आणि त्याच्यामुळे ह्याने आम्हाला सुरतेची आणि शिवाजी महाराजांची सांगू नये, त्याचं कारण तुम्हाला सांगतो. सुरतला शिवाजी महाराज गेले होते, हे कुठल्या गोष्टीसाठी गेले काय हे सगळ्यांना इतिहास ज्ञात आहे. आम्ही जे गेलो ते आम्ही पण चांगलंच करण्यासाठी गेलो की एक चांगले मुख्यमंत्री, चांगले महाराष्ट्राचं हित करणारे मुख्यमंत्री हे सरकार आणण्यासाठी आम्ही गेलो, त्यात चुकीचं काय केलं आहे? शिवाजी महाराज गेले हे ओघाने आम्ही बोलून गेलो किंवा शिवाजी महाराज गेलो आम्ही गेलो, परंतु आमचाही उद्देश तोच होता की या महाराष्ट्राला एक चांगला मुख्यमंत्री मिळावा, या महाराष्ट्राला एक युतीचं चांगलं सरकार यावं, ते आणण्यासाठी आम्ही पण चांगलीच कामगिरी करायला गेलो आणि ते आम्ही फत्ते करून आलो. त्याच्यामुळे आम्ही सुरतचं नाव घेतलं आणि शिवाजी महाराजांनी जर चांगलं काम केलं तर आम्ही पण चांगलंच काम करूनच आलो. आम्ही काय चुकीचं काम करून आलेलो नाही आहे. चुकीचं त्यांना वाटतंय की त्यांना जे काय सत्तेवरनं खाली उतरवलेत त्याच्यामुळे त्यांना ते टोचतंय, ह्याच्या पलीकडं मला दुसरं काय वाटत नाही आहे. आणि आम्हाला असं वाटतंय सुरत ही चांगलं शहर आहे म्हणून आम्ही त्याचा उल्लेख केला.
तीनबत्ती नाका रिक्षा चालक मालक संघ आणि व्यापारी मित्र मंडळ यांच्या वतीने सत्यनारायणाच्या महापूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतलाय. महिला मंडळाने भजन म्हणत पूजेच्या धार्मिक कार्यक्रमाची शोभा यावेळेस वाढवली. मंडळाचे पदाधिकारी यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना आपली प्रतिक्रिया देखील व्यक्त केली. यावेळी या सत्यनारायण पूजेला दापोली मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांनी आपली उपस्थिती दर्शवली. सत्यनारायण महाराजांची मनोभावे पूजा करून त्यांनी दर्शन घेतलं. यावेळी त्यांच्यासोबत खेडचे शहर प्रमुख कुंदन सातपुते, माजी नगरसेवक राजेश बुटाला, सिद्धेश खेडेकर, कौशल चिखले, स्वप्नील सैतवडेकर यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तीनबत्ती नाका रिक्षा चालक मालक संघ व व्यापारी मित्रमंडळाच्या वतीने ही श्री सत्यनारायणची महापूजा आयोजित केलेली आहे. ही पूजा आम्ही गेली 1988 सालापासून पूजेचा हा आम्ही नियोजन करत असतो. त्या आजपर्यंत आम्ही हा नियोजन केलेला आहे आणि सगळे रिक्षावाले आम्ही चांगल्या प्रकारे एक दिलाने एक मताने आम्ही पूजेचं नियोजन करून पूजेचे कार्यक्रम वगैरे जे जे आहेत ते सालाबादप्रमाणे व्यवस्थित पार पाडतो. आणि 1988 सालापासून देखील आम्ही गोपाळ कृष्ण काळा म्हणजे दहीहंडी उत्सव देखील आम्ही चांगल्या प्रकारे पार पाडतो.
वळूयात पुढच्या बातमीकडे. खेड रेल्वे स्टेशनच्या बाजूला असलेल्या रॉयल इलेगन्स या इमारतीमध्ये नव्याने दाजीबा अमृततुल्यचा दणक्यात शुभारंभ करण्यात आला. पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यशवंत भांड यांच्या हस्ते दाजीबा अमृततुल्य या साहिल भोसले यांच्या नव्या दुकानाचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. यावेळी साहिल भोसले यांच्या परिवारातील सदस्य आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता. घेऊयात एक छोटीशी विश्रांती. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी. नवीन वर्षासाठी दीप केबल नेटवर्क घेऊन आले धमाका ऑफर. मनोरंजनाचा खास खजिना 56 HD अधिक 253 HD channels आता फक्त 3300 रुपयाच्या वार्षिक प्लॅनवर. तर मग वाट कसली पाहताय? आजच रिचार्ज करा. आता एकाच वेळी एकाच घरात 3 वेगवेगळे चॅनल्स पाहण्याची सुवर्ण संधी. एक TV आणि 2 मोबाईलवरती पाहता येणार 3 वेगवेगळे चॅनल्स. सर्व मराठी चॅनल्स आणि झी पॅकेज 6 महिने फक्त 1250 रुपये आणि 12 महिन्यासाठी फक्त 2400 रुपये.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तुम्ही पाहताय दीपवाहिनी. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी काल अंतरिम बजेटमध्ये महत्त्वाच्या घोषणा केल्या. अंतरिम अर्थसंकल्प असल्याने त्यात मोठ्या घोषणा आणि निर्णय घेण्यात येत नाहीत. मोदी सरकारने या परंपरांचे पालन केले. या बजेटमध्ये मोठ्या घोषणा झाल्या नाहीत तरी देखील या बजेटमध्ये काही योजनांची उजळणी करण्यात आली आहे, तर काही तरतुदींची माहिती निर्मला सीतारामन यांनी करून दिली आहे. तर यातील 10 महत्त्वाच्या घोषणा मी आता तुम्हाला सांगणार आहे. यामध्ये देशात सध्या 1 कोटी महिला लखपती झाल्याचे निर्मला सीतारामन यांनी स्पष्टपणे सांगितलंय. भाजप शासित राज्यांमध्ये ही योजना लोकप्रिय ठरली आहे. आता या योजनांतर्गत देशात 3 कोटी महिलांना लखपती दिदी योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. तर पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत येत्या 5 वर्षात ग्रामीण भागात 2 कोटी घरे बांधण्यात येणार असल्याची घोषणा निर्मला सीतारामन यांनी केली आहे. 300 युनिट वीज मोफत देण्याची महत्त्वाची घोषणा देखील सीतारामन यांनी केली आहे. आशा वर्कर, अंगणवाडी सेविकांना आयुष्मान भारत योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. या योजनेत 5 लाख रुपयांपर्यंतच्या उपचाराची सोय होणार आहे. त्याचा फायदा देशातील अंगणवाडी आणि आशा सेविकांना मिळणार आहे. भारतीय रेल्वेचे 40,000 नॉर्मल रेल्वे कोच वंदे भारत ट्रेनमध्ये बदलण्यात येणार आहे. वंदे भारत ट्रेन सध्या लोकप्रिय आहे आणि तिला जोरदार प्रतिसाद देखील मिळतोय. तर PM गती शक्ती उपक्रमांतर्गत या कॉरिडॉरची बांधणी करण्यात येणार आहे. हाय ट्रॅफिक कॉरिडॉरमुळे प्रवासी ट्रेन्सचं संचालन अधिक गतीने आणि सुरक्षितपणे होईल. सेमी हाय स्पीड ट्रेन्सची संख्या आणखी वाढवली जाईल. देशातील शहरांमध्ये मेट्रोचं जाळं उभारण्यावर भर देण्यात येणार असल्याचं देखील सीतारामन यांनी सांगितलंय. तर विमान वाहतूक क्षेत्राचा कायापालट होईल. 10 वर्षात विमानतळांची संख्या दुप्पट होईल. नवीन 149 विमानतळ उभारण्यात येणार आहेत. टियर 2, टियर 3 शहरांमध्ये उड्डाण योजना राबवण्यावर भर दिला जाईल. 517 नवीन मार्ग आणि 1.3 कोटी प्रवासी असल्याची आकडेवारी सादर करण्यात आली आहे. याचबरोबर या अर्थसंकल्पात कृषी क्षेत्रावर देखील भर देण्यात आलाय. दुग्ध उत्पादन शेतकऱ्यांसाठी सर्वसमावेशक कार्यक्रम आखला जाणार आहे. PM किसान योजनेतून 11.8 कोटी शेतकऱ्यांना सरकारी मदत देण्यात आली आहे, तर 4 कोटी शेतकऱ्यांना पीक विम्याचे कवच देण्यात आले आहे. या अंतरिम अर्थसंकल्पात अपेक्षेप्रमाणे कर संरचनेसंदर्भात कोणताच बदल झालेला नाहीये. नव्या कर रचनेनुसार 7 लाखांपर्यंतचे उत्पन्न असणाऱ्या करदात्यांना कोणताही कर भरावा लागणार नाहीये. करपात्र उत्पन्नात 3% वाढ झाली आहे. रिटर्न फाईल करणाऱ्या करदात्यांची संख्या 2.4% वाढली असल्याचं देखील यावेळेस सांगण्यात आलंय.
तर देशातील 1361 बाजार समित्या ई-नेमशी जोडण्यात येणार आहेत. येत्या 5 वर्षात त्यांच्या विकासासाठी प्रयत्न करणार असल्याची देखील माहिती निर्मला सीतारामन यांनी दिली आहे. मिशन इंद्रधनुष्य अंतर्गत टीकाकरणावरती भर देण्यात येणार आहे. नवीन मेडिकल कॉलेज उघडण्यात येणार आहे. गर्भाशयाचा कॅन्सर रोखण्यासाठी देखील आता प्रयत्न करण्यात येणार आहेत. तर इतर महत्त्वाच्या घोषणांमध्ये आदिवासी समाजाच्या विकासावरती भर देण्यात येईल, पायाभूत सुविधांवरती भर देण्यात येईल, गरिबी हटाव मोहिमेवर भर देण्यात येईल, प्रत्येक घरी पाणी योजनेवरती देखील भर देण्यात येणार आहे. 78 लाख फेरीवाल्यांना मदत करण्यात येणार आहे. तर 54 लाख तरुणांना प्रशिक्षित करण्यात येणार असल्याचं देखील निर्मला सीतारामन यांनी या अर्थसंकल्पात सांगितलंय. दापोली तालुक्यातील लाडघर येथे जिल्हा वार्षिक नियोजनामधून मंजूर झालेल्या पार्थादेवी रस्ता डांबरीकरण कामाचा शुभारंभ आमदार योगेशदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि ग्रामस्थांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आला. याचबरोबर दापोली तालुक्यामधील लाडघर येथे जलजीवन मिशन योजनेअंतर्गत मंजूर केलेल्या सुधारात्मक पुनर्जोडणी नळपाणी पुरवठा योजनेच्या कामाचे भूमिपूजन देखील आमदार योगेशदादा कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि ग्रामस्थांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. या योजनेसाठी 53,72,000 रुपयांचा भरीव निधी मंजूर झाला असून गावाच्या विकासासाठी लागणारा सर्व निधी हा उपलब्ध करण्यासाठी मी कटिबद्ध असल्याची ग्वाही आमदार योगेशदादा यांनी यावेळेस ग्रामस्थांना दिली. तरी या प्रसंगी आमदार योगेशदादा कदम यांच्यासोबत शिवसेनेचे बाकी पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. शिवदेश आरोग्य सेवा संस्था संचलित योगिता दंत महाविद्यालय आणि रुग्णालय खेड यांच्या वतीने तंबाखू मुक्ती समुपदेशन केंद्र नव्याने सुरू करण्यात येत आहे. तरी याचा उद्घाटन समारंभ 6 फेब्रुवारी रोजी सकाळी 10:30 वाजता योगिता डेंटल कॉलेज या ठिकाणी संपन्न होईल. दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम आणि NCD Maharashtra शासन मुंबई डॉक्टर राहुल सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा समारंभ संपन्न होईल. तरी 6 फेब्रुवारी पासून या सुरू होणाऱ्या अविरत सेवेचा लाभ जास्तीत जास्त नागरिकांनी घ्यावा आणि व्यसनमुक्तीमध्ये आपण आपलाही सहभाग दर्शवावा असे आवाहन करण्यात आले. 1 फेब्रुवारी रोजी आवाशी गावचे नवनिर्वाचित सरपंच अमित आमरे यांनी खेड पंचायत समिती कार्यालयात भेट दिली. त्यानिमित्ताने खेड पंचायत समितीच्या वतीने त्यांचे स्वागत करत विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी गटविकास अधिकारी यशवंत भांड यांच्यासह सहाय्यक प्रशासक अधिकारी परशुराम इचुरकर, विस्तार अधिकारी खांडके आणि इतर पदाधिकारी देखील उपस्थित होते. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.